सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
संगमनेर शहरातील प्रवरा नदीच्या छोट्या पुलावरून नदीपात्रामध्ये शहरातील विजय संभाजी कुटे, वयवर्ष 42, राहणार रंगार गल्ली संगमनेर हे कचरा टाकत असताना त्यांचा तोल जाऊन ते नदीत पडले आणि पुराच्या पाण्यात वाहून गेले. तर काल दुसऱ्या दिवशीही त्यांचा मृतदेह सापडला नाही. या घटनेची माहिती आमदार अमोल खताळ यांना समजताच त्यांनी तात्काळ प्रवरा नदीच्या मोठ्या पुलावर जाऊन अधिकाऱ्यांना उपाययोजना करण्याबाबतच्या सक्त सूचना केल्यात. सध्या भंडारदरा आणि निळवंडे धरणातून आवर्तन सुरू आहे, त्यामुळे नदीला मोठं पाणी आहे. मंगळवारी रात्री 10:15 ते 10:30च्या सुमारास विजय कुटे हे नदीच्या छोट्या पुलावर आले असता मोटारसायकलवरूनच कचरा टाकत असताना त्यांचा तोल गेला आणि ते नदीपात्रात पडले. तर नदीला मोठं आणि वेगात पाणी असल्यामुळं ते या प्रवाहात वाहून गेलेत. काल या घटनेला 2 दिवस झालेत, मात्र अजूनही त्यांचा मृतदेह सापडला नाही.
काही मिनिटात गाडी पोचली.
तर आमदार अमोल खताळ यांनी रंगार गल्ली येथील कुटे यांच्या निवासस्थानी भेट देत त्यांच्या नातेवाईकांची विचारपूस केली.
तशीच नट
त्यानंतर त्यांनी थेट प्रवरा नदी पुलावर येऊन अधिकाऱ्यांची चांगलीच झाडाझडती घेतली.
तोपर्यंत बरं डॅमेज झालं, एकदम फास्ट झाली आता. पण ते खोललं होतं, मग आता एवढ्या पहाटे आपल्यालाही वाटत नाही ना काही.
ठीक आहे बा, आता करून घ्या.
नाही, ते झालं की केलं. तो रात्रीच आता ह्या टायमाला रात्री कळलं ती ही जे झालेलं गाठ लिकेजचं, लगेच रात्री माणूस सोलापूरहून बसवला आणि पहाटच ते काम चालू केलं. ते लक्षात
2 तास तुमचं वेटिंग केलं ना आम्ही. तुम्ही म्हटले थांबा, तर 2 तास वेटिंग केलं तरी तुम्ही म्हणतात हे भाऊ हा. सकाळी झालो तर परत
आपली जबाबदारी आहे. घटना कधी घडेल आपल्याला माहीत नाही, पण आपल्याला तर अलर्ट राहावं लागेल.
पण ते काय ती मग ती तशीच नट वळवली.
लवकरात लवकर त्या मृतदेहाचा शोध लावा असे सक्त निर्देश आमदार अमोल खताळ यांनी अधिकाऱ्यांना दिलेत. यावेळी त्यांच्यासमवेत तहसीलदार धीरज मांजरे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्यासह महसूल आणि पोलीस कर्मचारी हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500743.